उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिलेदारांमध्येच आरोपांच्या फैरी झडू लागल्यात. काय आहे नेमकं याचं कारण, पाहूयात या specialreport मधून.
मंत्रिपद न मिळाल्यानं शिवसेनेतले रुसवे फुगवे संपल्यानंतर आता आरोपांच्या फैरी सुरू झाल्या. माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी मंत्रिपद न मिळण्यामागं काही नेते असल्याचा आरोप केलाय. मंत्रिपद मिळू नये म्हणून ज्यांनी प्रयत्न केले त्यांची कीव वाटत असल्याचं केसरकरांनी म्हटलंय.
कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्न सुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचा सुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो.
मंत्र्यापेक्षा मोठं पद मिळेल असं केसरकरांनी सांगितलंय. केसरकरांच्या या दाव्यानं त्यांना राज्यपाल पदासारख्या मोठ्या पदाचे वेध लागलेत की काय अशी चर्चा सुरू झाली. मंत्रिपदाबाबतच्या केसरकरांच्या वक्तव्यामुळे शिवसेनेतली अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. केसरकरांना देवानं मंत्रिपद दिलं होतं आणि पुढेही देवच देईल असा टोला संजय शिरसाटांनी लगावलाय.
दीपक केसरकरांचा थोडासा मंत्रिपद न मिळाल्यामुळे राग असू शकतो, परंतु कोणी त्यांच्या विरोधात प्रयत्न केले हे त्यांनाच माहिती आहे. परंतु ते साईबाबाचे भक्त आहेत, त्यांच्यावर अन्याय होणार नाही आणि साईबाबा त्यांना तारून नेईल एवढं मात्र निश्चित आहे.
पण ते म्हणतात की माझं मंत्रिपद देवच देणार आहे, म्हणजे हा.
आणि केंद्रात माझे चांगले संबंध आहेत.
त्यांचं मंत्रिपद देव देणार, देवाच्या आशीर्वादामुळेच पहिले मंत्रिपद मिळालं होतं आणि केंद्रात त्यांचे संबंध चांगले हे कोणी नाकारत नाही.
नाणार रिफायनरी प्रकल्पाच्या पुनर्विचाराबाबत उदय सामंत यांनी वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावर सुद्धा दीपक केसरकर नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. उदय सामंतांना जगातलं सगळं कळतं असा टोला केसरकरांनी लगावलाय.
याच्यामध्ये जर लोकांनी परत सांगितलं की आमचे गैरसमज दूर झाले आणि गैरसमज दूर झाल्यामुळे रिफायनरीच्या बाबतीतला आम्ही निर्णय घेतोय, तर शासन सकारात्मक निर्णय घेईल. आणि जर तिथल्या 90% 100% लोकांनी सांगितलं की याचा पुनर्विचार केला पाहिजे, तर ती भूमिका उद्योगमंत्री म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडेन आणि जी राणेसाहेबांची पत्रकार परिषद झाली म्हणून आपण सांगतो त्यांच्याकडे देखील मांडेन.
उदय सामंत तर एवढे हुशार आहेत की त्यांच्याबद्दल कोण बोलूच शकत नाही. त्यांना जर पूर्ण माहिती असते जगभराची, तर त्याच्यामुळे त्यांनी निश्चितपणे त्याच्यावर अभ्यास केलेला असणार.
दीपक केसरकरांसारखे इतरही अनेक मंत्री नाराज आहेत. त्यांची नाराजी कमी झालेली नाहीये. उलट महायुतीत नाराजी व्यक्त करण्याची सोय नाहीये. त्यामुळे शिवसेनेतल्या या खदखदीचा पुढच्या काळात स्फोट होण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गहून उमेश परबसह मनश्री पाठक, Zee24Taas, Mumbai.